हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय गव्हाच्या पिठापासून तळणीचे मोदक. साध्या व सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. ज्या कोणाला उकडीचे मोदक करता येत नाहीत किंवा जमत नाहीत, कळ्या करता येत नाहीत, त्यांना ही अतिशय सोपी रेसिपी आहे. ते म्हणजे गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक. हे कोणीही बनवू शकेल. रेसिपीला सुरुवात करण्याआधी या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे ते क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचतील. तर चला मग आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी परातीमध्ये तीन ते चार चमचे बारीक रवा घेतला आहे आणि त्यामध्ये तीन कप होईल एवढा मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं तूप म्हणजे एक चमचा मी तूप टाकून घेते आणि थोडंसं मीठ टाकून घेते आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित पिठामध्ये आणि त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं पीठ मळून घेऊया. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत हे. तर बघू शकताय अशा पद्धतीने घट्ट असा मी गोळा बनवून घेते. अशा पद्धतीने आता गव्हाचं पीठ मी इथे मळून घेतले. मी बारीक रवा वापरलाय, जर तुम्हाला मैदा वापरायचा असेल तर तुम्ही मैदासुद्धा वापरू शकताय थोड्या प्रमाणात, म्हणजे अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ असं सुद्धा तुम्ही वापरू शकताय. पण मी इथे फक्त गव्हाचं पीठ वापरले आणि याच्यामध्ये तीन ते चार चमचेच मी फक्त रवा घातलेला आहे. तर अशा पद्धतीने आता पीठ मळून झाले, याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि व्यवस्थित मळून घेऊ आणि एक दहा मिनटं आपण झाकण ठेवूया. पीठ मस्त भिजत आहे तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतलंय. तूप विरघळल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा सफेद तीळ, जास्त वेळ फ्राय करायचं नाही, दोन सेकंदच फ्राय करायचं आणि लगेचच आपण जे किसलेलं खोबरं आहे ते याच्यामध्ये टाकून घेऊया. मी एक नारळ किसून घेतला इथे आणि दोन मिनिट फ्राय करून घेऊ व्यवस्थित आणि मग नंतर गूळ घालूया बारीक चिरलेला आणि स्लो गॅसवरच हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता गूळ वितळत आलेला आहे. आता गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. तर अशा पद्धतीने इथे सारण आपलं पूर्णपणे तयार झालं आहे, व्यवस्थित गूळ पूर्ण वितळला गेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मनुके घालून घेऊया. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही पण घालू शकताय, म्हणजे पिस्ता, काजू, बदाम वगैरे. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ व्यवस्थित.
त्यानंतर वन टीस्पून विलायची पावडर टाकूया आणि मस्त परत एकदा हलवून घेऊ व्यवस्थित. तर मस्तच तयार झाले आपलं इथे मोदकासाठीचं सारण. खूप छान सुवास येतोय. तर आता आपण मोदक करायला सुरुवात करूया. सारण बनवेपर्यंत आपलं गव्हाचं पीठसुद्धा इथं छान भिजलंय. तर आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. म्हणजे आपण जसा चपातीला बनवतो गोळा तसा पद्धतीने बनवायचा आहे. तुम्ही छोटे छोटे गोळेसुद्धा बनवून सिंगल सिंगल लाटी लाटू शकताय, पण मी ते चपाती एवढी मोठी लाटी लाटणार आहे आणि त्याच्यावरती एका झाकणाच्या सहाय्याने छा छाप उठवणार आहे. म्हणजे आपले मोदक झटपट असे होऊन जातील. दुसरं काहीतरी काम करायचं आहे पण याला खूप टाईम लागतोय असं वाटत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही छाप उठवू शकताय. त्यामुळे पटदिशी आपले मोदक तयार होतात. तर बघू शकता आता मी मोठी लाटी लाटून घेतली. आता मी छाप उठवते याच्यावर. तर एका लाटीमध्ये माझे पटदिशी चार मोदक लगेच होऊन जातील. तर ही मला ट्रिक खूप आवडते. अशा पद्धतीनेच मी मोदक बनवते तळलेले, बघू शकताय. तर आता ह्या लाटींवरती आपण सारण घालूया आणि जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच जरा लाटायची. आता एका पारीवर आपण सारण घालूया आणि अशा पद्धतीने आपण याचा कळ्या बनवणार आहोत. म्हणजे आपण एखादं गाठोडं कसं बांधतो तशा पद्धतीने याला असं फिरवत फिरवत आपण कळ्या पाडणार आहोत. तर बघू शकताय तयार झालाय आपला इथे मोदक. खूप सिंपल आहे आणि लगेच झाला. बघू शकताय उकडीचे जमत नसतील तर तळलेले मोदक तुम्ही नक्की बनवू शकताय, पटदिशी सुद्धा होतात. तर दुसरा मोदक अशाच पद्धतीने आपण बनवून घेऊया. बघा किती वेळात होतो, लगेच होऊन जातो मोदक. तर अशाच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेते. जर तुम्हाला असं जमत नसेल कळ्या पाडायला, म्हणजे आपण जसं गाठोडं बांधतो तशा कळ्या पाडायला जर जमत नसेल तुम्हाला, तर तुम्हाला आता दुसरी ट्रिक सांगते मी. अशा पद्धतीने आता मी छाप काढून घेते. सगळ्याच ह्याच्यावरती आता मी सारण घालते. सगळ्याच पारींवर एकदमच सारण घालून ठेवते. आणि आता आपण एक पारी हातामध्ये घेऊया आणि तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याला ह्या कळ्या पाडायच्या आहेत. मधलं बोट असं आतमध्ये घालायचं आणि दोन बोटांनी पाठीमागं प्रेस करायचं आणि अशा पद्धतीने कळ्या पाडून घेऊ. आणि हा मोदक आता हातात फिरवायचा आहे आपल्याला व्यवस्थित आणि तीन बोटांच्या सहाय्याने आपण व्यवस्थित असा हातामध्ये फिरवू. तर बघू शकताय हा सुद्धा मोदक खूप छान झालाय, कळ्या सुद्धा व्यवस्थित दिसतायत.
तुम्ही दोन्ही पद्धतीने कोणती तुम्हाला जास्त सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही मोदक बनवू शकताय. तर बघू शकता इथे माझे सगळे मोदक तयार झालेत. आता आपण तळूया. त्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता आपण मीडियम फ्लेमवर हे मोदक तळून घेणार आहोत. वा, खूपच छान. गणपती येणार आहेत आणि मोदक घरी नाही होणार असं होऊच शकत नाही. तर गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात. वा, खूपच छान. तर तयार झाले तिथे आपले तळलेले सुद्धा मोदक. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण दुसरी बॅच आपण तळून घेऊ आता व्यवस्थित. तर आता सगळेच मोदक मी तळून घेते. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून पण तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. वा, खूपच छान. किती मस्त दिसत आहेत बघा मोदक. करायला सुद्धा सोपे, खायला सुद्धा खुसखुशीत असे तळणीचे मोदक गव्हाच्या पिठापासून ते सुद्धा तयार झाले तिथे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त.